नमस्कार, मी Vasudev रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर आज आहे रविवार. रविवार असल्याकारणाने माझी मानलेली बहीण परेलवरून आलेली आहे, ताई खांडेकर. त्यांच्यासाठी आम्ही खास आणलेला आहे हलवा फिश आणि काय ना काय आणलेलं आहे. ते आता चालू आहे, ते तुम्हाला दाखवतो. आणि त्यांच्याबरोबर आली स्वामिनी म्हणून, ती त्या त्या भाऊला सोडतच नाही आहे, ती पण दाखवतो. धन्यवाद. तर अशा तऱ्हेने आहे ही स्वामिनी, ही पाहू शकता. म्हणजे आई वडिलांशी राहते, आई वडिलांशी राहते म्हणजे ते हे बघा, ही आता तिकडे हे हे सर्व सर्व त्यांचे, हे त्यांची पाठ सोडत नाही. त्या आज सध्या आली शिवडीवरून आमच्या परेलला.
पडली तरी नाचले ते शाळेची स्पर्धा होती त्याच्यात.
तर आई वडील त्यांना लागतच नाही, फक्त हे भाऊ खांडेकर लागतात स्वामिनीला. तर अशा तऱ्हेने हे बघा, अशा तऱ्हेने आमच्या माझी ना मानलेली मानलेली बहीण ताई खांडेकर, मला वाटतं 85-86पासूनच असणार. आता किती वर्ष झाली तुम्ही पाहू शकता. आणि हे आहे माझी मिसेस उर्मिला साळवी, त्यांच्यासाठी खास जेवण.
भरपूर माझ्यासाठी मच्छी वगैरे सगळं भावाने आणलंय माझ्यासाठी.
तर जेवण चाललेलं आहे.
मच्छी मटण सगळं.
हे बघा, आणि हे आहे आम्ही आणलं आहे हलवा पीस, त्याला थोडं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. नंतर आम्ही फ्राय करणार आणि काय सार करणार ना गं? आणि झाला?
माझ्या माझ्या आवडीची मांदेली आणली आहे.
हे बघा. आणि मांदेली पण आणलेली आहे, ते बघा.
माझ्यासाठी खास बाई, काय
आणि हे लाल सार झालेलं आहे ऑलरेडी. हे बघा, हे त्याचं सार केलेलं आहे हलव्याचंच.
नाही, मी काय करू?
म्हणजे आता वाजले जवळ पावणे.
मला लय आवडतं, मी खूप बघते युट्यूबला.
तर अशा तऱ्हेने छोटासा व्हिडिओ आहे, तो दाखवतो तुम्हाला मी. जेवते वेळी पण दाखवतो. ठीक आहे, चला, धन्यवाद. म्हणजे भाऊ, ताई किती वर्षाने आलात तुम्ही माझ्याकडे घरी?
कुठे?
वर्षाने?
वर्षाने.
हां, वर्षाने आले वाटतं.
3 वर्ष आलं.
हां.
ना, सोनलचं लग्न आलं तेव्हा आले ना.
हां.
हो. गेल्या वर्षीच नाही का सोनल ही होती ना डिलिव्हरी.
हां, ठीक आहे.
मग त्यामुळे नाही.
त्यामुळे येता येते म्हणून तर आज त्यांचा मुहूर्त भेटला. बघू, आज पण अजूनपर्यंत मी घरी आहे, तर बॉसने बोललं तर मला कामाला जावं लागेल. धन्यवाद.
आपण वाटप करायला.
अशा तऱ्हेने झालेलं आहे आता मच्छी फ्राय, हलवा फ्राय चालू झालेली आहे. सुरुवात केलेली आहे हलवा फ्राय करायला. सकाळीच गेलो मार्केटला 9:30 वाजता आणि बनवते उर्मिला साळवी. इकडे बघ जरा. आणि ताईंनी खास स्पेशल आणले रक्ती आणि काही वजडी, रक्ती आणि वजडी. मला माझ्यासाठी, मला आवडते म्हणून खास स्पेशल परेलवरून बनवून सकाळी सकाळीच बनवून आणले बघा. वजडी आहे आणि ही रक्ती आहे, मला खूप आवडते. चला, अशा तऱ्हेने आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला जेवते वेळी दाखवू.
अगोदर जेवायला
अशा तऱ्हेने आता आम्ही बसलोय जेवायला.
जेवलो कुठे मग?
आप्पे खाले फक्त.
मग आता कुठे जातोय?
खाली.
हे बघा, हे लाल सार, ही वजरी आणि हे सलाड आणि ही आपला आप्पे आप्पे आणि ही आपली हलवा फ्राय.
चाळीतली पोरं मारतील तुला उगा.
अशा तऱ्हेने.
ही चालीच्या पोराने ही मारली.
अशा तऱ्हेने आम्ही आता जेवायला बसतोय.
ये पप्पू ये.
आजचा रविवार चांगला गेला मस्तपैकी. इकडे बघ जरा, इकडे इकडे बघ जरा, उर्मिला जरा इकडे बघ.
हा? मी नाटकं कसली करतोय?
अशा तऱ्हेने आता ही स्वामीनी जेवायला नको नको बोलते, आता मस्का करते, मस्का लावते ती. काय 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 पियाली? थंडा पियालीस तू ना? इकडे इकडे बघ, इकडे बघ, थंडा पियाली, थंडा पियाली. आता तिला जेवायला नको बोलते आणि तिचे बाबा तर मस्का मारतायत, म्हणजे मोठे बाबा.
तुला ना अशी चुकून काढीन मी.
चला आता.
काय हो, काय शेव खाल्ली ती?
तू ये ना.
चला जेवायला घ्या. तर आता आम्ही बसतो जेवायला. हलवा आणि हरभरा सार आणि हे वजरी, वजरी आणि नाचण्याची भाकरी. त्या तऱ्हेने आता आम्ही जेवायला बसतोय.
ये माझी.
एक लपते, एक पळून गेली आहे आणि ताई माझ्या, माझी मिसेस उर्मिला साळवी आणि भाऊ आणि ही स्वामी. स्वामीनी मारते.
ती बघ, स्वामीनी आली ती बघ.
माझा छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल, प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
स्वामीनी हाय कर.
बाय, हाय कर, बाय कर.
हाय कर, हाय.
हाय कर ना.
मम्मी दिसतात मम्मीला.
हा, मम्मीला.
हाय.
हाय हाय.
हाय, मी जेवणार आहे असं बोल ना.
सांग, बोल. मी
हो, जेवतोय.
आता आम्ही जेवतो.
सांग जेवतोय म्हणून.
मी नाही जेवणार.